नमस्कार, मी आज बनवणार आहे बेसनाचे धपाटे. एक टमाटर, एक कांदा, 2-4 मिरच्या आणि थोडासा सांबार आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे आणि त्यात मीठ थोडंसं टाकून असं चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक कप मोठा कप भरून याच्यात आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि हे एका चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. याच्यात हळद टाकायची एक चमच, छोटा चमच आणि एक छोटा चमच आपल्याला मिरची टाकायची, म्हणजे चवीला छान होते. अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची. आता एक जीव करून आपल्याला हे पाणी टाकून एकदम पातळ आपण डोस्यासाठी जसं बनवतो तसं आपल्याला हे पातळ आपल्याला बेसन तयार करायचं आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून. आता आपल्याला एका नॉनस्टिक कढई किंवा पॅनमध्ये आपल्याला असं हे तेल टाकायचं आहे. तेल असं चौकून पसरून घ्यायचं आणि आता याच्यात आपल्याला हे थोडं थोडं पातळ केलेलं बेटर आपल्याला याच्यात टाकायचं. तसं एका चमचा साहाय्यानं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला छोटे छोटे मस्त असे आपल्याला हे गोल गोल आपल्याला पराठ्यासारखे असे बनवायचे चमच्याच्या साहाय्यानं. लगेच आपल्याला हे 2 ते 3 मिनटं खालून भाजून घेतल्यानंतर एका सराट्याच्या साहाय्यानं आपल्याला परत करून घ्यायचं आहे. खालतून आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजलं की आपला पराठा एकदम खमखम भाजून तयार झाला आहे. आपल्याला आता असा हे दुसरा पण असाच करायचा आहे. छान असे आपल्याला हे असे गोल गोल मस्त आपले छान असे छोट्या छोट्या पोळ्या ह्या बनवून मस्त अशा तयार होतात, एकदम लगे आणि झटकन आणि पटकन. हे बघा, 2 ते 3 मिनटं खालतून भाजलं की वरतून असं परतून घ्यायचं, त्याला 2 ते 3 मिनटं भाजू द्यायचं, लगेच आपल्याला असं हातावर घेऊन काढून घ्यायचं.
छान असे आपले हे धपाटे आपले बनवून तयार झालेत सगळे. हे 2 ते 3 बनले एका कपात. मी 2 माणसाचा असा नाश्ता मस्त असा छानपैकी सकाळी सकाळी तयार होतो याचा. हे बघा किती छान.